नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर तुम्हाला फक्त पंधरा मिनटामध्ये ब्रेड पिझ्झा बनवायचा असेल, तो पण एअर फ्रायरमध्ये आणि पॅनमध्ये, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता मी इथं कांदा, पनीर, टोमॅटो, ढोबळी आणि कॉर्न घेतलेला आहे. तुम्ही हव्या त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यामध्ये मशरूम किंवा चिकनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आता मी इथं एक चमचा बटर घेतले आणि त्याच्यात एक चमचा लसूण बारीक चिरलेला घातलेला आहे आणि कांदा थोडासा परतून घेतलेला आहे. आता काही नाही, सगळ्या भाज्या एकत्र टाकायच्या आणि फक्त एक मिनिटभर परतायच्या आहेत. आणि कारण आम्ही आत्ता त्याच्यात मीठसुद्धा टाकलेलं नाही आहे, मीठ टाकलं तर त्या भाज्या पाणी सोडतील, म्हणूनसाठी मोठ्या गॅसवर एक मिनिटभर या भाज्या परतून घ्यायच्यात. आता जर कुणाला लसूण आवडत नसेल तर लसूण नाही टाकला ना त्याच्यात तरी काहीच हरकत नाही आहे. पहा, आपण मीठ टाकलं नाही आहे. आता पाणी त्याच्यातलं थोडंसं मॉइश्चर कमी झालेलं आहे, म्हणजे एक मिनटात गॅस मोठा ठेवूनच परता तुम्ही, जास्त वेळ परतायची गरज नाही आहे त्याला. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये मी पिझ्झाचं सीझनिंग घातलेलं आहे. तुम्ही ओरेगॅनो घालू शकता किंवा मिक्स हर्ब घालू शकता. नसे नसेल ना तर तुमचं जे टॉपिंग मिळतं ना पिझ्झावरचं ते सुद्धा टाकू शकता. अर्धा चमचा मी इथं चाट मसाला घातला आहे आणि पाव चमचा मी इथं मिरी पावडर घातलेली आहे. तुम्ही मिरीचं प्रमाण अजून कमी किंवा जास्त करू शकता. आता छान हे ड्राय झालेलं आहे, सगळं मिश्रण पाहू शकता. आता सगळ्यात शेवटी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाजसुद्धा येतो आणि पाणी भाज्यांना लवकर सुटत नाही. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, नाही तर मग थोड्या भाज्या अशा ओलसर होऊन जातात. आता हे सगळं मिश्रण मी एका बाऊलमध्ये काढून घेणार आहे, कारण की त्याच्यात जर राहिलं ना तर ते खूप शिजून जाईल. आपल्याला भाज्या अशा क्रंची हव्यात. आता त्याच्यामध्ये मी पिझ्झा पास्ता सॉस आहे ना रेडीमेड, तो टाकते. साधारण दोन चमचे टाकलेले आहे. त्याला मिक्स करून घ्या. हे सगळं बॅटर गरम गरम असतानाच आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी एक हा ची चीजचा क्यूब किसून घालते आहे. माझ्याकडे मोझरेला चीज नव्हतं, तुम्ही मोझरेला चीज इथं पिझ्झासाठी खास मिळतं ते आणून घाला. हे अवेलेबल होतं म्हणून मी हे वापरले. टेस्टमध्ये एवढा काही फरक येत नाही. आता हे छानपैकी मिक्स करून घ्या. आणि आता आपण ज्या पॅनमध्ये मी भाज्या परतल्या ना त्याच पॅनमध्ये मी एक अगदी थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि आपल्याला ब्रेड पिझ्झा करायचा आहे म्हणून मी ब्रेड आहे ना एका बाजूने भाजून घेते आहे. पहा, बारीक गॅसवर भाजायचे नाही तर ते लगेच करपतील. आपल्याला थोडेसे क्रंचीनेस हवा आहे म्हणून. आता मी दुसरा ब्रेडसुद्धा भाजायला टाकते, तोपर्यंत हा ब्रेड आपण प्रिपेअर करूया. तर आता जी बाजू खाली होती ना तव्यावर भाजली गेलेली ती वर ठेवायची आणि त्याच्यावर असा हा पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. पिझ्झाचं प्रमाण कमी, सॉसचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. काहींना आंबट जास्त आवडत नाही, तुम्ही इथं मेयोनीजसुद्धा वापरू शकता. आता भरपूर सारं बॅटर त्याच्यावर छानपैकी पसरून घ्या. बॅटर पण व्यवस्थित पाहिजे. मुलं जर भाज्या खात नसेल ना तर हा पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी आवडीने खातील. आता एक संपूर्ण क्यूब मी त्या एका ब्रेडवर किसून घातला, कारण पिझ्झा म्हणजे आपल्याला चीज हे भरपूर प्रमाणात हवं आहे. आता काय केले, त्याच पॅनमध्ये मी पुन्हा थोडंसं बटर टाकले आणि हा पिझ्झा झाकण ठेवून तुम्ही एक पाच मिनटं तरी शिजवून घ्यायचा आहे आणि गॅस स्लो ठेवा, नाही तर खालून तुमचा पिझ्झा आपलं ब्रेड करपेल. ठीक आहे, पहा अगदी पाच मिनटामध्ये मस्त असा पिझ्झा रेडी झालेला आहे. आता त्याला मी कट करून सुद्धा दाखवते. आता मोजरेला जर चीज असेल ना तर ह्याला छानपैकी त्या अशा तारा सुटतात. आता हे साधं चीज होतं माझं अवेलेबल, त्यामुळे मी तेच वापरले, त्यामुळे फक्त ह्याला तार सुटत नाही आहे. नाही तर चवीला एकदम भन्नाट असा आणि झटपट बनणारा पिझ्झा आहे हा आपला. आता मी काय केले, दुसरा ब्रेडसुद्धा अशाच प्रकारे सॅ करून घेतलेला आहे पिझ्झा, त्यालासुद्धा मी तुम्हाला कट करून दाखवते आणि वेळ अजिबात लागत नाही. आता ह्याच्यावर वरतून मी सीझनिंग टाकले, थोडंसं ओरेगानो टाकलेले आहे आणि थोडंसं तुम्ही मिरी पावडर टाकू शकता, चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. आपले झटपट बनतात हे, अजिबात वेळ लागत नाही. आता मी एअर फ्रायरमध्ये सुद्धा असा एक पिझ्झा प्रिपेअर केला आहे आणि तो टाकलेला आहे. एअर फ्रायरमध्ये तर इतके जबरदस्त पिझ्झा बनतोय, तुम्ही पाहू शकता. फक्त पाच मिनटासाठी दोनशे डिग्रीवर मी लावलं होतं, एकदम क्रंची वरतून सुद्धा त्याला किती छान कलर आलेला आहे. त्यालासुद्धा मी तुम्हाला कट करून दाखवते. त्याचा तर अगदी वरचा पा भाग आहे ना एकदम मस्त कुरकुरीत झालेला आहे. एअर फ्रायरमध्ये अगदी मस्त आहे, खूप छान आहे. पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी पॅनमध्ये केला तरी चालेल. तुम्हाला कशी ही रेसिपी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. सोपी पद्धत आहे, टिफिनला देऊ शकता, नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. भाज्यांची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.